मेरे बारे में कोई राय मत बनाना गालिब, एक ऐसा दौर आएगा मेरा वक्त भी बदलेगा और मेरी राय भी बदलेगी. अखेर मंत्री झालेल्या भुजबळांनी करून दाखवलं. गेल्या काही महिन्यापासून किंवा असं म्हणलं तरी काही हरकत नाही की मनोज जरांगे विरुद्ध Chhagan Bhujbal हा वाद सुरू झाल्यानंतर महायुतीकडून भुजबळांकडे थोडं दुर्लक्षच झालं. मग असा प्रश्न आता उभा राहतो की महायुतीनं हे मान्य केलंय का की महायुतीला भुजबळांशिवाय पर्याय नाही आहे? मंत्रिपदापासून दूर ठेवले गेलेले भुजबळ आणि प्रत्येक भाषणात आपल्या शेरोशायरीतून नाराजी व्यक्त करणारे भुजबळ यांनाच पुन्हा मंत्रिपद का बरं देण्यात आलं? आणि यानंतर आता भुजबळांच्या एंट्रीनं नाशिकच्या पालकमंत्रीपदाचा तिढा वाढलाय असं का म्हणलं जातं, याबद्दलच बोलूयात व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी संजना, कसमादे अपडेटमध्ये आपलं स्वागत. शिवसेनेतून सुरू झालेला प्रवास, नंतर काँग्रेस आणि मग राष्ट्रवादी, म्हणजेच राज्याच्या राजकारणात गेली अनेक दशकं आक्रमक ओबीसी नेते म्हणून ओळखी असणारे भुजबळ काही काळ मात्र त्यांना मंत्रिपदापासून दूर ठेवण्यात आलं. ही नाराजी त्यांनी शेरोशायरीतून आणि पत्रकारांशी बोलताना स्पष्टपणे व्यक्तही केली. जहा नहीं चैना वहा नहीं रहना अशी धमकी देखील दिल्याचं बोललं जातं. भुजबळ यांची नाराजी महायुतीतील ओबीसी वोट बँक दुरावण्याचं कारण ठरू शकते हेही स्पष्ट होत गेलं. युतीमध्ये ओबीसी चेहरा म्हणून धनंजय मुंडेंना जबाबदारी दिली गेली खरी, पण काही महिन्यातच त्यांनी त्यांच्या मंत्रिपदाचा राजीनामा दिला. मग प्रश्न असा उभा राहिला की महायुतीचा प्रमुख ओबीसी चेहरा कोण? आणि मग हेच लक्षात घेऊन स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकींचा विचार करता ओबीसी वोट बँक मजबूत ठेवण्यासाठी Chhagan Bhujbal यांना पुन्हा मंत्रिपद देण्यात आलं असं सांगितलं जातंय. पण आता खरी गडबड सुरू झाली आहे ती नाशिकच्या पालकमंत्री पदावरून. म्हणजेच आता भुजबळांना मंत्रिपद दिलं गेले तर त्यांना पालकमंत्रीपद पण दिलं जाईल का, आणि नाही तर मग पालकमंत्री अखेर कोण, हा सवाल उपस्थित केला जातोय. तुम्हाला जर आठवत असेल तर काही महिन्यापूर्वी प्रत्येक जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदाची यादी जाहीर झाली होती आणि यावेळी नाशिकचे पालकमंत्री म्हणून भाजपचे संकटमोचक मानल्या जाणाऱ्या गिरीश महाजन यांची निवड करण्यात आली होती, तर रायगडसाठी आमदार अदिती तटकरे यांची निवड करण्यात आली होती. पण नाशिकचं राजकारण बघितल्यास दादा गट आणि एकनाथ शिंदे गट इथे आक्रमक झाला होता, कारण दादा भुसे हे पालकमंत्री राहिलेत. आमदार नरहरी झिरवळ, दादा भुसे, माणिकराव कोकाटे यांचं इथं बऱ्यापैकी राजकीय वजन आहे आणि त्यामुळेच आमचं नाव का नाही असा सवाल उपस्थित राहिला. वाद झाले, गोंधळ निर्माण झाले आणि अखेर रायगड आणि नाशिक या दोन्ही पालकमंत्री पदावर स्थगिती देण्यात आली. पण आता नाशिकच्या राजकारणात Chhagan Bhujbal यांची मंत्रिपदावर एंट्री झाल्यामुळे हा गुंता आता अधिकच वाढणार आहे हे महायुतीला कळून चुकलंय. पण ओबीसी वोट बँक आणि स्थानिक स्वराज्य संस्थेमधील त्यांची भूमिका पाहता Chhagan Bhujbal यांना दुखावून चालणार नाही, दूर ठेवून चालणार नाही.
हे देखील Mahayuti ला माहिती आहे. दुसरीकडे आपणच पालकमंत्री असल्याचं भासवत नाशिकमध्ये गिरीश महाजन वरचेवर बैठका करतायत, दौरे करतायत, तेही कुठे मागे पडले नाहीत. दादा भुसे देखील नाशिकचे माजी पालकमंत्री राहिलेत, त्यामुळे बारीक सारीक घडामोडींवर त्यांचं नजर आहे. आता अजून एक महत्त्वाचं म्हणजे लवकरच नाशिकमध्ये होणारा सिंहस्थ कुंभमेळा, या सोहळ्यामुळे मोठा निधी नाशिक जिल्ह्यात येणार आहे आणि त्यामागोमाग स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकाही येणारच आहेत. कुंभमेळ्याची जबाबदारी गिरीश महाजन यांना देण्यात आली आहे. मात्र अशा वेळी संपूर्ण नियोजन पक्क असणारा, लोकांना सांभाळून घेणारा आणि जिल्ह्याला पुढे नेणारा पालकमंत्री जिल्ह्याला असणं गरजेचं आहे, हे देखील तितकंच महत्त्वाचं आहे, ज्याचा फायदा Mahayuti ला पुढील स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत होणार आहे. मग आता या पालकमंत्री पदाचा जो मुद्दा आहे तो खुद्द Mahayuti आणि या नेत्यांनी प्रतिष्ठेचा बनवलाय. यामुळे या सगळ्यावर सारासार विचार करून मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना योग्य निर्णय घ्यावा लागणार आहे. तरी या सगळ्यामध्ये तुम्हाला काय वाटतं, कुणाला मिळेल नाशिकचं पालकमंत्रीपद, कोण वारणार नाशिकच्या पालकमंत्रीपदाची धुरा? कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक शेअर करा आणि अशाच व्हिडिओसाठी आवर्जून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.